काय करतो? जेवण करतो.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी घराबाहेरचा लुक तुमच्यासोबत शेअर करते. तर आज होती 26 January, 26 जानेवारीचा दिवस होता हा प्रजासत्ताक दिन. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेशमध्ये रांगोळी वगैरे काढून घेतली तुळशी पुढे आणि दारात पण अशा पद्धतीची रांगोळी काढली. आणि ती जी रांगोळीची डिझाईन होती ना, ती अशोक चक्रासारखी होती. मला वाटत होतं की ती निळ्या कलरमध्ये काढावे, पण मग ते ऑरेंज आणि व्हाईटवर पण जात होतं ना, हे सॉरी ऑरेंज आणि ग्रीनवर पण जात होतं, त्यामुळे नाही काढली, अशीच काढली. आणि संध्याकाळी तर त्याच्यावरती पणत्या वगैरे लावल्या होत्या, तर खूप सुंदर दिसत होतं. आणि आता ना देवाबत्ती वगैरे झाली आणि संध्याकाळच्या टायमिंगला इथं आम्ही आलेलो आहोत Kohinoor मॉलमध्ये. तर दिवसभर काही नाही, बॉर्डर पिक्चर लावला होता आहोंनी, मग तोच बघितला. आणि आम्हाला ना 15 ऑगस्ट आणि 26 January असेल ना तर असे पिक्चर बघावेसे वाटतात. तर त्यासाठी मग दिवसभर काही शूट पण नाही केलं, कारण पिक्चर लावल्यावर तुम्हाला तर माहीत आहे काही 2-3 तास, 3-4 तास म्हटलं तरी, कारण मध्ये मध्ये ॲड पण असतात यूट्यूबलाच लावला होता त्यामुळे. आणि मग त्याच्यात भरपूर वेळ जातो. तर मग निवांत होता, आज संडे पण होता, सगळंच निवांत निवांत काम पण होतं. तर मग संध्याकाळी आहो म्हटले की चल आपण जाऊन येऊयात, कारण आहोंचं ऑफिस Kohinoor मॉलच्या एकदम 4th फ्लोअरलाच आहे. तर ते रोज म्हटलं तरी इथं येतात. पण मग त्यांनी पाहिलं होतं की इथं ते मस्त रामाची मूर्ती वगैरे आहे आणि पिल्लूला पण थोडंसं गाड्या वगैरे खेळू असं, त्याला इथं आलं का ह्या गाड्या खेळायच्या असतात. घरी सेम गाडी आहे, पण त्याला इथं आलं की का माहिती ह्या गाड्या खेळायच्याच असतात. तर <laughs> ते आल्या आल्या तिकडं गाड्यांकडं वळाला. पण मग आम्हाला ते रामाचं मूर्तीचं पण शूट घ्यायचं होतं ना, तर मग आधी हे म्हटले की बाहेरून जाऊन येऊ, कारण मोबाईलमध्ये बॅटरी कमी होती, 20% बॅटरी होती आणि माझ्या लक्षातच नाही येताना मला अहो खूप चिडले पण की तुला समजलं नाही का <laughs> की बॅटरी म्हणजे मोबाईल फुल चार्ज करायचा बाहेर जातेवेळी. कधी यदा म्हणजे असं कधी झालं की मी कधी कुठं गर्दीत वेगळी ठिकाणी गेले, ते वेगळ्या ठिकाणी गेले, आणि त्यावेळेला जर मोबाईल स्विच ऑफ झाला तर काय करणार. म्हणून मग त्यावरून मी बोलणे पण खाल्ले, पण ठीक आहे चला असो, ते गरजेचेच होते. आणि इथं नाही पाहू शकता किती सुंदर असं रामाची मूर्ती हे केली आहे, कारण अयोध्येच्या राम मंदिरच्या प्राणप्रतिष्ठेला बरोबर 1 वर्ष होऊन गेलं आहे, म्हणजे त्या दिवशीच्या आधी आदल्या दिवशीपासून ही मूर्ती आहे म्हणतात तिथे.
तर खूप सुंदर वाटत होती ती, येणाऱ्या जाणाऱ्यांना आकर्षित करत होती आणि छान वाटत होतं. आणि मॉलमध्ये पण सगळीकडे असं फ्लॅगचं कलरचं Decoration केलेलं होतं, सुंदर वाटत होतं. आणि हा तर खुशच झाला सगळं बघून, ह्या गाड्या ट्रेन वगैरे. पण त्याला म्हटलं आम्ही गाड्या वगैरे आहेत घरात तर तू ट्रेनमध्ये बस, पण नाही, त्याला त्या गाड्यांमध्येच बसायचं होतं. तर पुढे तुम्ही पाहालच की त्याने गाडीत शेवटी बसलाच. तर मी तो पण शूट घेतलेला आहे. तर तुम्ही पाहतो कसा ओढत नेतोय मला तिकडे.
बबी ह्या झुक झुक गाडीत बस ना. ये इकडे. ह्याच्यात बसायचं, त्याच्यातच बसायचं. कोणती
घरात अशी गाडी आहे,
सेम गाडी आहे घरात आमच्या.
सेपरेट गाडी
स्पेस.
घरात सेम गाडी आहे, पण तरी पण त्याला त्याच गाडीत बसायचं होतं, कारण इथं स्पेस आहे ना, भरपूर स्पेस आहे असा फिरायला तर. आणि घरात काय गॅलरीत आहे माझ्या गाडी, पण गॅलरीत पण त्याला मी काढू देत नाही असं स्पेस, म्हणजे भीती वाटते ना गॅलरी असे कठडे पण जरा इतके उंच उंच नाही आहेत, म्हणून मग मी आहे त्या जागेवरच खेळा असं सांगत असते, जरी खेळायला नेलं तरी बाहेर. आणि इथं जास्त स्पेस आहे आणि त्याला असं वाटतं की मी मस्त असं रोडवरून चाललं आहे, कारण गर्दी पण दिसते ना माणसांची, तर त्याला खूप असं मजा वाटत होती. आणि घरात कसं आम्ही दोघंच असतो दिवसभर आणि आहो असतात संध्याकाळच्या टायमिंगला, पण तेवढ्या वेळेत आम्ही माझे कामं वगैरे असतात, पण मी काही त्याला कंटिन्यू नेत नाही खेळण्यासाठी, तर 2-3 दिवसातून एकदा नेत असते. तर त्याच्यामुळे मग त्याला काय माहिती त्याला का खेळायची होती, पण त्याला हीच गाडी खेळायची होती. मी त्याला म्हटले ट्रेनमध्ये बस, पण नाहीच बसला तो, मग शेवटी याच गाडीत बसला. तर मागच्या वेळेला आलो होतो ना आम्ही, तर तेव्हा तो ती ह्याची गाडी असते ना धूमची, त्या गाडीमध्ये त्या गाडीवरती बसवलं होतं त्याला, पण नाही नव्हता बसला. मग शेवटी परत ह्याच गाडीमध्ये बसवावं लागलं होतं. आणि सेल्फीचं पण केलं होतं आम्ही, ते कॅमेऱ्याचं शूटिंग. आणि तर इथं ना आता ते 2-3 चकरा मारतील. 100 रुपये प्राईज होती त्याची. तर आता मी एक राऊंड फिरले त्याच्या मागे मागे, पण नंतर मी पण बसून घेतलं ना. आता झालं त्याचे 2-3 चक्कर मारल्या त्याला. आता मी नाही मोजल्या किती मारल्या वगैरे, पण खेळला आणि त्याला तेवढं मजा वाटली, जाऊ दे म्हटलं ठीक आहे. आणि त्याच्यासाठीच खास आम्ही आलो होतो, कारण त्याला पण घरात बसून बसून बोर होतं आणि खूप जास्त मी असं लेकरांमध्ये पण नाही घेऊन जात त्याला, कारण भांडणं वगैरे करतात आणि मग कसं एकाने बोललं का दुसरं बोलणं, मग ते कसं लहानाची कळ मोठ्यात जाते, त्यापेक्षा ना नाही घेऊन गेलेलंच बरं. मी संध्याकाळच्या टायमिंगला फक्त त्याला वॉक करायला घेऊन जात असते. मग वॉक करण्याच्या वेळेला मग आम्ही केंद्रात पण जातो, मग तिथं थोडेफार बसतो बोलतो तेवढंच. असं जास्त काही घराच्या बाहेर घेऊन जात नाही, कारण मग मला असं वाटतं नको भांडणं आणि उगीचच वळण बिघडायला लेकरांचं एकमेकांचं पाहून काही पण करतात आणि ना एकमेकांचं बघितलं आणि त्यांना जास्त कॉन्फिडन्स येतो त्यामुळे. आणि मग आता इथं ना कल्याण ज्वेलर्स म्हणून तिथं ज्वेलर्स आहेत, तर आता आहो इथं येत असतात ना, म्हणजे आता रोजचंच त्यांचं काम आहे, इथं ऑफिसच आहे त्यांचं चौथ्या फ्लोअरला, म्हणून मग त्यांनी पाहिलं होतं त्या. आणि आमचे Suvarna Bishi PNGला चालूच आहे सध्या, पण आम्हाला तिथल्यापेक्षा ना इथं त्यांनी आम्हाला जरा वेगळं सांगितलं, मग इथं जरा प्रॉफिटेबल आहे असं हे आहो म्हणत होते. तर म्हटलं मग एक भिशी पण लावायची आम्हाला तिथं, मग त्यासाठी आम्ही तिथं पण चौकशीला गेलतो. आणि त्यानंतर मग आहो म्हटले आता आलोच आहे तर याला काहीतरी खाऊ घालून जाऊयात. तर मग आम्ही वरच्या फ्लोअरला चाललो आहे. गेम झोनमध्ये मागच्या वेळेला गेलो होतो, पण त्याला त्यात तिथं म्हणजे खूप मोठ्या लेकरांचे गेम आहेत ना, ते लहान लेकरं नाही करू शकत. आणि हा जास्त असा उड्या वगैरे मारत होता ना, तर भीतीच वाटत होती आम्हाला, त्यामुळे मग आम्ही तिथं त्याला नेलंच नाही, फक्त खालीच खेळवलं थोडंसं. आणि ते लिफ्टची वाट पाहत थांबलो आहेत आणि मस्त वरती गेलो, मग छान छान त्याच्या आवडीचे पदार्थ घेतले होते खायला. आणि वरतून बघा हे मॉलचा व्ह्यू कसा दिसतोय, लिफ्टमधून असा दिसतोय आणि खूप डेंजर उंच आहे हे, म्हणजे मलाच असे बघितलं का डोळेच फिरत होते माझेसुद्धा. आणि पिल्लूला तर आम्ही दाखवलंच नाही, कारण भीती वाटते ना, असं लेकरांचं काही सांगता येत नाही कधी काय विचार करतील मनात, म्हणून आम्ही दाखवलंच नाही एवढ्या हाईटवर. आणि आता आहो नाही तर गेलेले तर ऑर्डर द्यायला आणि आम्ही दोघं बसलेलो आहेत. तर मी सहज पिल्लूकडं कॅमेरा केला तर तो म्हणतो इथं आम्ही आलेलो आहे आता हॉटेलला जेवायला, तुम्ही पुढे ऐका, मी क्लिप ॲड करून देते.
काय करतो? काय करतो? जेवण करतो?
तर आहोंनी फ्राईज आणि हे कचोरी चाट ऑर्डर केलं होतं. तर आणि अजून पण चीज ग्रिल सँडविच पण केलं होतं आणि शेवपुरी असं पण अगोदर ह्या दोन ऑर्डर आल्या. आणि तर त्याला सुक्या पुऱ्या घेतलेल्या, तर तो म्हणतो त्यात भाजी टाकून द्या. मागच्या वेळेस पण सेम असंच केलं. मग त्या सुक्या पुरीमध्ये ना त्याला थोडंसं हा कचोरी चाटचा थोडासा तसं मसाला टाकला, मग तो बघा कसा खातोय. त्याला पाणीपुरी भयंकर आवडते, म्हणजे भयंकर आवडते त्याला, खूप आवडते पाणीपुरी. आणि त्यानंतर मग आता आमचं सगळं आवरलं आणि त्यानंतर मग शेवटी आहोंनी आईस्क्रीम घेतलं. तर त्यात पण मी त्याला म्हणत होते असे दाताने तोडून खातं, तो त्याला फक्त चाटूनच खायचे आणि ते <laughs> तोंड बघा ना किती वरती करतोय. तर खूप हसू येत होतं आम्हाला याचं. आणि त्याला ती चाटूनच त्याने पूर्ण खाल्ली, अशी आमच्यासारखी तोडून नाही खाल्ली. आहो पण त्यांची देत आहेत पण नाही खाल्ली त्यांनी, तसंच खाल्लं. त्याला तसंच काय म्हणजे मजा वाटत होती काय माहिती. आणि मग सगळं उरकलं आमचं खाणं पिणं आणि मग आता निघालो आम्ही. तर मला हा असा चालत होता ना तरी मला भीती वाटत होती, मी त्याच्या असं जवळजवळ जात होते. तर सेफ्टी आहे इथं, खूप मोठे कठडे आहेत, म्हणजे जवळपास माझ्या कमरेच्या पण वरती कठडे आहेत, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. पण भीती असतेच ना, एक आईची भीती, आणि त्यात माझं ना जरा जास्तच ओव्हर प्रोटेक्शन आहे. म्हणजे माझं मनच खूप असं घाबरतं कशाला पण, कारण मला तो खूप वर्षांनंतर झालेला आहे आणि खूप नवसाने खूप ह्याच्याने झालेला आहे ना, त्याच्यामुळे आमचं म्हणजे दोघांचं पण खूप जीव हे म्हणतो आम्ही प्रत्येक गोष्टीला घाबरतो आणि सगळं गोष्टीचा विचार करता आम्ही आमच्याचसोबत फक्त त्याला ठेवतो, कारण एक दोन वेळा खूप डेंजर अपघातांमधून पण तो वाचलेला आहे त्याच्यामुळे. आणि आता आम्ही आलेलो आहे ना, आता यानंतर जाऊ घरी. तर त्यानंतर मग मला इथून गेल्यानंतर हळदी कुंकवाला पण जायचं होतं 2-4 ठिकाणी, म्हणजे चांगले 4-5 घरां ठिकाणी, म्हणून मग इथून पण लवकर निघाले मी. आणि हा बघा वेट करतो इथं ना, आहोन गेले होते पार्किंग, कारण लिफ्ट सगळ्या खाली आल्यानंतर ग्राउंड फ्लोअर म्हणजे बॉटम फ्लोअरला जाणाऱ्या सगळ्या लिफ्ट होत्या ना, तर त्या फुलच व्हायच्या. मग आम्ही नाही गेलो लिफ्टने, मग आम्ही इथं थांबलो आणि आहो इथून पायी पायी गेले. ते म्हणले तुम्ही इथं थांबा, आणि मग पायी पायी गेले आणि मग गाडी घेऊन आले. आणि मग त्यानंतर मग <laughs> आम्ही बसून मग घरी गेलो. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.